नमस्कार मंडळी, राम राम. कसे काय? मस्त ना? उन्हाळ्याची सुट्टी चालू झालेली आहे, मग कुठे फिरायला बरं जायचं? मी तर चाललेली आहे कर्नाटक हम्पी शहर बघण्यासाठी. तर रात्रीची ट्रेन पकडलेली कोयना एक्सप्रेस आणि सकाळी सकाळी मस्तपैकी अकरा साडे अकराच्या सुमारास मी हॉस्पेटे जंक्शन येथे पोचलेली आहे. हॉस्पेटे जंक्शनच्या बाहेर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला तिथे लगेचच रिक्षा स्टँड वगैरे दिसून येईल. आता रिक्षाशी बार्गनिंग वगैरे करून आम्ही हम्पी या शहरामध्ये आलेलो आहोत. हम्पी ह्या शहरामध्ये आम्ही हॉटेल बुक केलं आणि मस्तपैकी जेवण वगैरे करून फिरायला निघालो. सर्वात आधी आम्ही बघायला आलो तो राणीचा स्नानगृह. येथे आपण आलेलो आहोत, चला बघूया. पंधराशे पासष्टमध्ये हम्पीच्या उद्ध्वंसानंतर हे स्नानगृह उद्ध्वस्त झाले, पण त्याचे मूलभूत स्वरूप अद्यापही टिकून आहे. आज ते पर्यटकासाठी एक ऐतिहासिक आकर्षण आहे. राणीचा स्नानगृह हे हम्पीतील विजयनगर साम्राज्याच्या राजवाडा संकुलातील एक महत्त्वाचे ऐतिहासिक बांधकाम आहे. हे एक खाजगी स्नानगृह होते जे राजघराण्यातील स्त्रिया आणि राणीसाठी वापरले जात होते. चौरसाकार जलकुंड आहे हे आणि सभोवताली छतासह सुंदर दालने आहेत. येथे तुम्हाला हिंदू आणि इस्लामी शैलीचे मिश्रण दिसून येईल. विजयनगरच्या स्थापत्यकलेचे हे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. स्नानगृहाच्या भिंतीवर कोरीव काम असून खिडक्यामधून नैसर्गिक प्रकाशझोत आत येईल अशी योजना केलेली आहे. स्नानगृहातील पाणी भरण्यासाठी आणि काढण्यासाठी खास यंत्रणा सुद्धा होती. जर तुम्हाला हम्पीला भेट द्यायची असेल तर राणीचा स्नानगृह पाहण्यास विसरू नका. राणीचा स्नानगृह बघून झालेला आहे आणि आता आपण पुढे निघालेलो आहोत. हम्पी हा संपूर्ण दगडांचा प्रदेश आहे असे वाटते. सगळीकडे तुम्हाला उंचच उंच दगड दिसून येतील. आता आपलं आपण आलेलो आहोत राज प्रांगण येथे. प्रांगण म्हणजे हम्पीतील विजयनगर साम्राज्यातील राजाचा राजवाडा आणि दरबार होते. सध्या येथे भिंती, पायऱ्या, दालने आणि काही विशेष अवशेष उरलेले आहेत, पण तरीही त्यांच्या भव्यतेची कल्पना आपल्याला येथे आल्यानंतर येते. या येथे हे एक उंच असे व्यासपीठ आहे जिथून राजे मोठ्या सोहळ्यात, विशेषतः दसऱ्याच्या महोत्सवाचे निरीक्षण करायचे. व्यासपीठावर कोरीव काम असून त्यावर सैनिक, हत्ती, नर्तक, वाघ, हत्तीची युद्धाची चित्रणं केलेली आहेत. तसंच राजासाठी खास गुप्त बैठकीसाठी आणि सुरक्षिततेसाठी दृष्टीने बांधलेले भूमिगत दालनेसुद्धा येथे तुम्हाला आढळून येतील. याचा उपयोग गुप्त सभेसाठी होत असे. राजाचा हा एक मोठा दालन प्रकाराचा भाग आहे जेथे राजाने अधिकृत सभा आणि न्यायदान करत असे. येथे एकेकाळी शंभर खांब असलेले प्रशस्त असे सभागृह होते.
राजप्रांगणातील मोठे आणि सुंदर टप्प्याटप्प्याने उतरणारे जलकुंड आहे, ज्याचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी तसेच विधीसाठी के करण्यात येत असे. राजाच्या हत्तींना ठेवण्यासाठी खास बांधलेली दालने येथे तुम्हाला आढळून येतील. राजप्रांगण येथे जी पाण्याची सुविधा करण्यात आलेली होती ती खूपच आधुनिक पद्धतीची होती. जरी ही बांधकामे उद्ध्वस्त झाली असली तरी राजप्रांगण अजूनही भव्यतेची साक्ष देतो. आता आपण पुढे निघालेलो आहोत आणि आलेलो आहोत हजार रामचंद्र मंदिर बघण्यासाठी. चला बघूया हजार रामचंद्र मंदिर. हजार रामचंद्र मंदिर हे कर्नाटकमधील हम्पी येथील एक ऐतिहासिक आणि भव्य असे मंदिर आहे. हे विजयनगर साम्राज्यातील महत्त्वाच्या मंदिरापैकी एक मंदिर आहे. त्याचे अद्वितीय शिल्पकलेसाठी हे मंदिर खूपच प्रसिद्ध आहे. हजार राम म्हणजे हजारो रामाचे चित्रण. या मंदिरातील भिंतीवर आणि खांबावर रामायणाच्या हजारो दृश्याची चित्रे कोरलेली आहे. ती तुम्ही नक्की बघा. तुम्ही येथे गेलात कधी तर हजार रामचंद्र मंदिरात नक्की जा. या मंदिरात हजार राम कोरलेले आहेत म्हणून या मंदिराला हजार रामचंद्र मंदिर असे नाव मिळाले. हे मंदिर विजयनगरच्या स्थापत्यशैलीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. मंदिराच्या भिंतीवर रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत, ज्यात राम, सीता, लक्ष्मण, हनुमान आणि इतर पात्रांचे अप्रतिम असे चित्रे कोरलेली तुम्हाला येथे दिसून येतील. मंदिरातील खांब नक्षीदार असून त्यावर अनेक दृश्य आणि विविध देवतेचे कोरीवकाम केलेले दिसून येईल. हे मंदिर पंधराव्या शतकात राजा देवराय यांच्या काळात बांधले गेले होते. या राजघराण्यातील हे एक खाजगी मंदिर होते आणि केवळ राजघराण्यातील सदस्यांसाठीच वापरले जात असे. रामायणाचे कोरीव काम मंदिराच्या बाह्य आणि अंतर्गत भिंतीवर तुम्हाला दिसून येईल. जणू काही तुम्हाला तेथे गेल्यानंतर रामायणाची संपूर्ण कथाच क्रमाक्रमाने दिसून येईल. येथे भव्य असे गोपूर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. तसंच येथे धार्मिक विधी आणि उत्सव साजरे केले जातात. हजार राम मंदिर ही एक ऐतिहासिक अशी वास्तू आहे. मंदिर मंदिराचा काही भाग उद्ध्वस्त झालेल्या अवस्थेत असला तरीही कोरीवकाम आणि मूळ रचना आजही पाहण्यासारखी आहे. हजार राम मंदिर पाहून झाल्यानंतर आता मी तुम्हाला घेऊन जाते माल्यवंत रघुनाथ मंदिर या मंदिराकडे. या मंदिराला भेट का बरं तुम्ही द्याल, तर रामायणातील महत्त्वाची असलेली ठिकाणं येथे तुम्हाला आढळून येतील. तसंच ध्यान आणि अध्यात्मासाठी शांत वातावरणाचा जर शोध करत असाल तर तो शोध तुमचा येथे येऊन संपेल. पुरातत्व व ऐतिहासिक वारसा जपणारे हे ठिकाण आहे. जर तुम्ही हम्पीला भेट देत असाल तर माल्यवंत रघुनाथ मंदिर नक्की पहा.
हे ठिकाण केवळ ऐतिहासिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर आध्यात्मिक शांतीसाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. माल्यवंत रघुनाथ मंदिर हे कर्नाटकातील हम्पी येथे वसलेले एक पवित्र आणि ऐतिहासिक असे मंदिर आहे. हे मंदिर प्रभू श्रीरामाच्या जीवनाशी निगडीत असून रामायणातील काही महत्त्वाच्या प्रसंगाशी याचा संबंध आहे. या मंदिराचा संबंध रामायणातील वनवास काळाशी आहे. असे मानले जाते की श्रीराम आणि लक्ष्मण यांनी माता सीतेचा शोध घेत असताना येथे काही काळ वास्तव्य केले होते. मंदिराचे नाव माल्यवंत या पर्वतावरून पडले आहे, जे तिथे स्थित असलेला पर्वत आहे. येथे श्रीरामाने समुद्रसंधीचा विचार केला आणि त्यानंतर पुढे हनुमानाला लंकेत पाठवले अशी श्रद्धा आहे. यामुळे या ठिकाणाला धार्मिक पर्यटन स्थळ आणि ध्यानधारणा करण्याचे पवित्र स्थान असे मानले जाते. या मंदिराशी संबंधित एक गोष्ट म्हणजे येथे असलेला सूर्योदय आणि सूर्यास्त. खास पर्यटक सूर्यास्त आणि सूर्योदय बघण्यासाठी येथे मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. आम्ही सुद्धा सूर्यास्त बघण्यासाठी आलो. हे मंदिर विजयनगर स्थापत्यशैलीत बांधले गेलेले आहे. मंदिराच्या मुख्य गर्भगृहात श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांचे सुंदर शिल्प आहे. मंदिराच्या भिंती आणि खांबावर रामायणातील विविध प्रसंगाचे कोरीव नक्षीकाम केलेले आहे. माल्यवंत पर्वताच्या उंच ठिकाणी असल्याने येथून संपूर्ण हम्पीचे अप्रतिम दृश्य तुम्हाला येथे आढळून येईल. मंदिराजवळील गुहा आणि शिल्प हे या स्थळाचे ऐतिहासिक महत्त्वाची साक्ष देतात. संपूर्ण हम्पी फिरायला दोन दिवस पुरे आहेत. आम्ही पहिल्या दिवशी खूप फिरलो आणि मस्तपैकी मसाला डोसा वगैरे खाऊन रूमवर परत आलो. हम्पी येथील बरीचशी ठिकाणी पहिल्या दिवशी करण्यात आली. आता उरलेली काही ठिकाणं आहेत जे आता आपण दुसऱ्या दिवशी कवर करणार आहोत. चला, आता मी तुम्हाला घेऊन आलेली आहे ते हम्पी येथील हनुमानाचे जन्मस्थानाच्या ठिकाणी. हनुमानाचे मंदिर हे डोंगरावरती आहे आणि जवळजवळ सहाशे पायऱ्या चढून वरती जावं लागतं. आजूबाजूला तुम्हाला वेगवेगळी दुकानं आढळून येतील जिथे तुम्ही शॉपिंगही करू शकता. चला, सहाशे पायऱ्या चढायच्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जय श्रीराम असं लिहिलेलं सुद्धा आढळून येईल. पायऱ्या चढत असताना सोबतीला आपल्या कॅप, गॉगल आणि पाण्याची बॉटल ठेवायला विसरू नका. रामायणात उल्लेख आहे की हनुमानाचा जन्म किष्किंधा प्रदेशात झाला. किष्किंधा म्हणजे आजच्या युगातली हम्पी, त्याच्या आसपासचा भाग मानला जातो. अंजनाद्री पर्वत हम्पीपासून काही अंतरावरच आहे. हे ठिकाण हनुमानाचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे.
या डोंगरावर माता अंजनी यांचे एक प्राचीन मंदिर आहे. त्यामुळे हनुमानाचा जन्म येथेच झाला असावा असे मानले जाते. वाल्मिकी रामायणात किष्किंधा हे हनुमान, सुग्रीव आणि वानरसेनेचे प्रमुख स्थान असल्याचे म्हटले आहे. हम्पी भागात याचे अनेक पुरातत्वीय पुरावे आढळतात. हनुमानाचे एक मोठे मंदिर आहे आणि भाविक मोठ्या संख्येने येथे यात्रा करण्यासाठी येतात. विजयनगर साम्राज्यातील काही शिल्पावर हनुमानाच्या जन्माशी संबंधित कोरीवकामही केलेले तुम्हाला आढळून येईल. पुरावे आणि धार्मिक परंपरा सांगतात की कर्नाटकातील हम्पीमधील अंजनाद्री पर्वत हेच हनुमानाचे जन्मस्थान असावे. त्यामुळे हनुमान भक्त आणि इतिहासप्रेमीसाठी हे एक पवित्र स्थान मानले जाते. हम्पी येथे फिरण्यासाठी आला असाल तर या स्थळाला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. हम्पीमधील पुढचं ठिकाण जे आहे ते आहे पुष्करणी. पुष्करणी येथे आम्ही खूप सुंदर असा तलाव बघितला. खूपच सुंदर असा तलाव आपल्याला येथे दिसून येईल. मंदिराच्या बाजूला असलेला हा हिरवागार तलाव खूपच मनमोहक वाटतो. खूप सुंदर वाटतं आजूबाजूचं दृश्य, शांत प्रसन्न असं जे वातावरण तुम्हाला हवं असेल ना तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. पुष्करणीवरून आता आपण आलेलो आहोत ते विठ्ठल मंदिराकडे. आपण आता विठ्ठल मंदिराकडे जाऊया. तर विठ्ठल मंदिराकडे जाण्याच्या आधी आपल्याला तिकीट खरेदी करावी लागेल आणि तिकीट खरेदी करून झाल्यानंतर आपण त्यांच्या ज्या गाड्या असतात त्या गाडीने विठ्ठल मंदिराकडे जाणार आहोत. हम्पी येथील विठ्ठल मंदिर हे विजयनगर साम्राज्यातील सर्वात भव्य आणि उत्कृष्ट कोरीवकाम असलेले मंदिर मानले जाते. हे मंदिर पंधराव्या शतकात राजा देवराय दुसरा याच्या काळात बांधले गेले. त्यानंतर राजा कृष्णदेवराय यांनी या मंदिराची अधिक वाढ केली. हे मंदिर त्याच्या भव्य दगडी रथासाठी प्रसिद्ध आहे. येथे तुम्हाला गरुडासाठी समर्पित केलेला रथसुद्धा आढळून येईल, परंतु तो विठ्ठलाच्या वाहनासारखा मानला जातो. हा भारताच्या रुपयाच्या नोटेवर देखील तुम्हाला दिसून येईल. या मंदिरामध्ये स्तंभ अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहेत. काही स्तंभांना हात लावल्यास त्यातून संगीताच्या सुरासारखे ध्वनी निर्माण होतात, त्यामुळे त्याला संगीत स्तंभ असे म्हणले जाते. मंदिराच्या भिंती, दरवाजे, खांब आणि छतावर अतिशय उत्कृष्ट असे शिल्पकाम आहे. येथे रामायण, महाभारत आणि विविध पौराणिक कथा कोरलेल्या दिसून येतील. हे मंदिर भगवान विठ्ठल याला समर्पित आहे. पंढरपूरच्या विठोबाप्रमाणेच येथे देखील श्री विठ्ठलाची पूजा अर्चा केली जात असे. विठ्ठल मंदिर हम्पीच्या मध्यवर्ती भागात असून तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेले आहे. या मंदिराजवळ अनेक छोटी मंदिरे, मंडप आणि तलावही तुम्हाला आढळून येतील. आज विठ्ठल मंदिर हे पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे आणि येथे नियमित पूजा केली जात नाही. मात्र पर्यटक आणि इतर इतिहासप्रेमीसाठी हे एक आकर्षणाचे ठिकाण आहे.
होसपेट हे जवळचे मोठे रेल्वे स्टेशन आहे. तिथून हम्पी फक्त तुम्हाला बारा किलोमीटर अंतरावर आहे. हम्पीतील विठ्ठल मंदिर हे भारतातील सर्वात सुंदर आणि ऐतिहासिक असे महत्त्वाच्या मंदिरापैकी एक आहे. संगीत स्तंभ, दगडी रथ आणि अप्रतिम कोरीव काम हे पाहण्यासारखे आहे. इतिहासप्रेमी आणि वास्तुशास्त्र अभ्यासकांसाठी हे एक अद्भुत ठिकाण आहे. हम्पी येथील विठ्ठल मंदिरातील दगडी रथ हा भारतीय स्थापत्यशास्त्रातील एक अद्वितीय नमुना आहे. हा रथ इतका प्रसिद्ध आहे की तो पन्नास रुपयाच्या नोटेवर देखील छापलेला तुम्हाला आढळून येईल. भारतीय रिझर्व्ह बँकेने दोन हजार सतरामध्ये नव्या पन्नास रुपयाच्या नोटेवर हम्पीतील दगडी रथाचे चित्र छापले. हा रथ भारतातील काही निवडक वास्तूपैकी एक आहे. विठ्ठल मंदिरातील हा रथ एक गरुड रथ मानला जातो. हिंदू धर्मशास्त्रानुसार गरुड हा भगवान विष्णूचे वाहन आहे. रथाच्या पुढच्या बाजूस हत्तीच्या दोन मोठ्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. पूर्वी येथे घोड्याच्या मूर्ती होत्या, ज्या कालांतराने नष्ट झाल्या. मंदिराच्या सभामंडपात छप्पन स्तंभ आहेत, जे सप्तस्वर स्तंभ म्हणून ओळखले जातात. प्रत्येक स्तंभावर हाताने टोक दिल्यास वेगवेगळ्या संगीताचे स्वर निर्माण होतात. या स्तंभामध्ये तबला, ढोल, वीणा, शंख यासारख्या वाद्याचे स्वर तुम्हाला ऐकू येतील. मंदिराच्या भिंतीवर रामायण, महाभारत, भागवत पुराणातील कथा कोरलेल्या आहेत. मंदिराच्या मंडपातील हत्ती, सिंह, यक्ष, अप्सरा, नर्तकी यांची सुंदर सुंदर शिल्पे तयार करण्यात आलेली आहे. छतावर कमळांची फुलांचे आकर्षक कोरीव काम आहे, जे विजयनगर स्थापत्य शैलीचे एक उत्तम उदाहरण आहे. हम्पीतील विठ्ठल मंदिरातील दगडी रथ हा भारतीय इतिहास आणि स्थापत्यशास्त्राचा अनमोल ठेवा आहे. याचे कोरीव काम, संगीत स्तंभ आणि ऐतिहासिक संदर्भ हे भारतीय संस्कृतीचे गौरव वाढवणारे आहे. आजही हा रथ भारताच्या समृद्ध वारसाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो आणि तो पाहण्यासाठी देश विदेशातून हजारो पर्यटक हम्पीला भेट देतात. तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेले हम्पी शहर ऐतिहासिक मंदिरासाठी आणि खंडहरासाठी प्रसिद्धच आहे. तसेच येथे नदीवर स्थानिक पद्धतीची गोलाकार नाव असते, ज्याला कोरकल असे म्हटले जाते. कोरकल बोटिंग हे पर्यटकांमध्ये विशेषतः लोकप्रिय आहे, कारण ते नदीच्या शांत पाण्यातून परिसराचा निसर्गसौंदर्याचा आनंद घेण्याची संधी देते. कोरकल या गोलाकार नावेमध्ये बांबू आणि राळ यांचा वापर करून तयार केल्या जातात, ज्यामुळे त्या हलक्या आणि जलद वाहणाऱ्या असतात. कोरकलमध्ये बसून तुंगभद्रा नदीच्या शांत पाण्यातून प्रवास करताना आपण परिसरातील दगडी रचना, मंदिराचे अवशेष आणि निसर्गाची सुंदरता अनुभवू शकतो.
बोटिंग सेवा ही सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उपलब्ध आहे. कर्नाटक येथे आलात तर हम्पीला भेट द्यायला विसरू नका आणि हम्पी शहर हे बघायला विसरू नका. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन ठिकाणी. चला बाय.